नमस्कार, Smitas Cloud Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. थंडीची चाहूल लागायला सुरुवात झाली आहे. या दिवसात आपण तिखट गरम पदार्थ मोठ्या प्रमाणात खातो, म्हणून वेगवेगळ्या भज्यांसोबत किंवा गरमागरम भाकरीसोबत तसेच जेवणाची लज्जत वाढवणारी भरपूर दिवस टिकणारी लसूण चटणी खास घरातीलच Preservative टाकून कशी बनवायची ते आज आपण शिकूयात. प्रथम आपण साहित्यावर एक नजर टाकूयात. कुठल्याही एखाद्या छोट्या वाटीचं प्रमाण सेट करा. तर इथे मी एक वाटी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यांची पूर्ण साल मी काढलेली नाही, फक्त एकच सालीचा लेअर लसूणच्या पाकळीवर ठेवा किंवा अर्धवट लसूण सोलून घ्या. त्याच वाटीच्या मापाने शेंगदाणे घेतले आहेत, तेवढंच किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने 2 चमचे तीळ घेतली आहे. 3 चमचे जाडसर लाल तिखट घेतली आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात किंवा त्यात काश्मीरी मिरची पावडर देखील मिक्स करू शकतात. पाव टीस्पून हिंग घ्यायचा आहे. 1 टीस्पून जिरं घ्यायचं आहे. अर्धा टीस्पून हळद घ्या आणि चवीपुरतं मीठ. तसेच सिक्रेट Preservative मी चटणी करताना पुढे तुम्हाला सांगेलच, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. गॅसवर पॅन ठेवा, त्यात त्याच चमच्याच्या मापाने 1.5 चमचा तेल टाका. अगदी कमी तेलात आपण चटणी बनवणार आहोत. तेल तापलं की प्रथम जिऱ्याची फोडणी द्या. तेलात जिरं परतवून घ्या. सर्व घटक हे 15 ते 20 सेकंदाच्या पॉजने टाका. आता त्यात शेंगदाणे घाला आणि परतवून घ्या. शेंगदाणे व्यवस्थित परतवून झाले की लसूण घाला. आता गॅसची फ्लेम मात्र मीडियम असेल तर अगदी लो करून घ्या, कारण लसूण अजिबात लाल वगैरे करायचा नाही, नाहीतर ती लसणाची चटणी वाटणारच नाही. फक्त चटणी जास्त दिवस टिकावी म्हणून त्याला थोडं परतवून घेत आहोत. आता यात सुकं खोबरं आणि तीळ सोबतच घाला, म्हणजे तीळ पॅनमधून बाहेर उडणार नाही. तसेच हिंग टाकून परतवून घ्या आणि गॅस बंद करा. सर्व घटक अगदी परफेक्ट भाजले जातील. लसूण सालीमुळे अजिबात कडक वगैरे होणार नाही. आता यात हळद घाला आणि परतवून घ्या. तसेच 2 ते 3 मिनिटे थांबून लाल तिखट घाला. मी एक Preservative सांगितला होता, तो म्हणजे अर्धा टीस्पून साखर घाला. साखरेमुळे चटणी जास्त दिवस टिकेलच, पण तिची चव देखील अधिक वाढेल. नक्की ट्राय करा. तसेच चवीपुरते मीठ घाला आणि मिक्स करून पूर्णपणे थंड होऊ द्या.
चटणीसाठी तयार केलेलं मिश्रण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर खलबत्त्यात ठेचून चटणी तयार करू शकतात. चटणी ग्राइंड करताना 2 सेकंद मिक्सर ऑन ठेवा आणि बंद करा. परत 2 सेकंद ऑन ठेवा आणि बंद करा. असे 3 वेळा केले तरी अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेली चटणी तयार होईल. अजिबात जाड बारीक होणार नाही. तुम्ही इथे बघू शकतात एकसारखी आणि मोकळी चटणी आलेली आहे. खूप ऑइली देखील झालेली नाही. एखाद्या मोकळ्या भांड्यात काढून घ्या आणि पूर्णपणे थंड होऊ द्या. तसेच मीठ देखील चेक करून घ्या, नाहीतर ह्या स्टेजला तुम्ही मीठ मिक्स करू शकतात. आणि मग नंतर एखाद्या हवाबंद बरणीत किंवा डब्यात भरून घ्या. तयार केलेली ही लसणाची चटणी फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. ती 2 ते 3 महिने बाहेरच अगदी व्यवस्थित टिकेल. रेसिपी आवडली असेल तर स्मिताज क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.